या सगळ्या गोष्टी खरं म्हटलं तर एका पातळीवर चर्चा करण्यासारख्या गोष्टी आहेत. माझी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ह्या बाबतीमध्ये मत व्यक्त करणं किती योग्य आहे हे मला वाटत नाही. पण जे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया जी मी ऐकली त्या बाबतीमध्ये ते ऐकल्यानंतर निश्चित पद्धतीने या सगळ्या बाबतीचा कुठे ना कुठेतरी विचार होणं, कारण का कार्यकर्ता आज फार उत्साहाने ही निवडणूक लढलेला आहे. उमेदवार दिवस रात्र या निवडणुकीमध्ये मला नाही वाटत कुठे झोपलेले पण होते, पण सगळेजण सगळे मतदारांच्या संपर्कात राहण्यासाठी सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत केली. उद्या अगर निकाल लागला असता तर अजून चांगलं झालं असतं, पण निश्चित पद्धतीने न्यायालयाचा प्रत्येक निर्णयाचा मान आपल्याला ठेवायलाच लागतो. त्यांच्याकडेही काही कारणं असतील आणि म्हणून मला असं वाटतं त्या निर्णयाचं स्वागत करणं आणि त्या बाबतीमध्ये थोडा काहीतरी अभ्यास करणं आणि आत्मपरीक्षण करणं हे मला वाटतं काळाची गरज आहे.
मालवणमध्ये एकूणच जे काही घटना घडल्या आहेत त्याकडे कशा प्रकारे पाहताय? निवडणुका संपल्या आहेत, एकूणच महायुती म्हणून तुम्ही येत्या काळामध्ये सामोरे जाणार आहात का? कुठेतरी वातावरण देखील दूषित झालेलं आहे असं ते समोर दिसतंय.
असं हे तुम्हाला असं वाटतं, कारण का काय होतं, आपल्या प्रत्येक जण आपण मुंबईवरून ह्या निवडणुका पाहतो. निवडणुका असल्या तेव्हाच आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काही क्वचित जण येता आणि म्हणून तुम्हाला ग्राउंड परिस्थिती तशी माहीत नसते. आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेच राजकीय कार्यकर्ते काम करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये राजकारणाची एक संस्कृती आहे, आम्हाला एक संस्कार दिले गेलेले आहेत आणि म्हणून निवडणुकीच्या काळात निवडणूक राजकारण करणं, पण अन्य वेळी आम्ही एक दुसऱ्याशी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळेजण असतो. आज जेव्हा युती झाली नाही तेव्हा प्रत्येक नेत्याला आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या पक्षाची बाजू मांडणं हे भागच होतं. शिवसेनेने शिवसेनेची बाजू मांडली, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही आमची बाजू सगळ्यांना सांगत होतो. मग तिथे राष्ट्रवादी काँग्रेस आपली भूमिका मांडत होते, उबाठा मांडत होते. प्रत्येक पक्ष हे आपली आपली बाजू मांडत असल्यामुळे ते राजकारणाच्याच चष्म्यातून मला वाटतं सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. कुठल्याही गोष्टी वैयक्तिक पातळीवर तर कुठल्याच गोष्टी झालेल्या नाही, कुठल्याच गोष्टी झालेल्या नाहीत. हे तुमचे सगळे काल्पनिक सगळ्या स्टोऱ्या आहेत की असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. आता काय टीव्हीवरच्या सिरियल कदाचित कमी पडल्या असतील म्हणून आता आमच्याकडून अपेक्षा कदाचित वाढल्या आहेत की राजकारण्यांनी आमच्याकडे टीव्हीवरच्या सगळा ड्रामा द्यावा, असं काहीच नाहीये. प्रत्येक आता काही घटना ज्या घडल्या त्या निवडणूक आयोग आणि पोलीस डिपार्टमेंट या अंतर्गत आहेत त्या गोष्टी. तेव्हा तेव्हा ज्या ज्या तक्रार निवडणूक आयोगाकडे आलेल्या आहेत, ज्या ज्या तक्रार पोलिसांकडे आलेल्या आहेत, त्यांनी त्यांनी ती तक्रार ऍड्रेस केलेली आहे आणि त्या त्या तक्रारदाराला त्या बाबतीमध्ये समाधान होईल किंवा त्याच्या तक्रारीची दखल घेतली जाईल या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी एवढीच फक्त अपेक्षा आहे की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा एक पर्यटन जिल्हा आहे. आदरणीय राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला अधिकृत एक पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर केलेला होता. आमच्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या आधारे रोजगार आणि पर्यटनाच्या आधारे गुंतवणूक ही जिल्ह्याच्या प्रतिमेच्याच अवलंबून आमच्याकडे येऊ शकते, आकर्षित आम्ही करू शकतो. म्हणून निवडणुकीचा काळ बाजूला ठेवल्यानंतर परत एकदा आता उद्यापासून जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याला एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी आणि इथे पर्यटन आकर्षित करण्यासाठी ज्या काही घटना निवडणुकीच्या काळात त्या त्या पक्षांना त्या निवडणुकीच्या चौकटीत राहून अगर त्या घडल्या असतील, मला असं वाटतं आजच्या दिवशी त्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. आमच्या जिल्ह्याची प्रतिमा कुठेही त्याला गालबोट लागता कामा नये, कारण का येणारा पर्यटक, येणारी गुंतवणूक हे मग उंबरट्यावर राहून विचार करतात की इथे जायचं का. असं आमच्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती नाही. आज बघा सगळीकडे एवढं विक्रमी मतदान झालेलं आहे. 70% पेक्षा अगर चांगलं मतदान अगर ज्या जिल्ह्यामध्ये होत असेल तर ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका केल्या गेल्या आहेत, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये केल्या गेल्या आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये साक्षरतेचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, सुशिक्षित जिल्हा आहे आमचा. म्हणून आम्हाला कुठल्या गोष्टी गांभीर्याने घ्यावा, कुठल्या गोष्टीबद्दल आमच्या रोजगार, धंदे, नोकऱ्या, आमच्या जिल्ह्याची प्रतिमा खराब करावी ह्याची चांगली जाणीव आम्हाला लोकांना आहे, चांगली जाणीव आहे. म्हणून मला असं वाटतं त्या गोष्टी आता या निवडणूक संपल्यानंतर सगळा विषय संपलेला आहे. उद्यापासून परत एकदा आमच्या जिल्ह्याला एक विकसित जिल्हा बनवण्याच्या दृष्टिकोनाचा प्रवास, दरडोई उत्पन्नामध्ये आम्हाला फार मोठी झेप घ्यायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास सुरू राहणार आहे.
या सगळ्या निवडणुकीमध्ये जवळपास काही मतदारांना पर मतदार 10,000 रुपये वाटले गेले असा दावा आमदार वैभव नाईकांनी केला.
नाही, त्याचा पुरावा त्यांनी द्यावा ना. मला असं वाटतं हे सगळे आरोप करणं फार सोपं आहे, कारण का आरोप केल्यानंतर टीव्हीवर आपल्या स्टोऱ्या चालतात, आपल्या बातम्या चालतात. पण अगर तुम्हाला आरोप करायचा असेल, त्याचा अगर पुरावा तुम्ही दिला, निवडणूक आयोग सारखी एवढी सक्षम संस्था आहे ना आपल्या देशात, आपला एक लोकशाही प्रधान देश आहे, पारदर्शक पद्धतीने निवडणूक घेणारा क्वचितच आपल्या शेजारच्या देशांच्या अनुसार आपला देश आहे. आणि म्हणून कोणाला अगर वाटत असेल का बाबा इथे पैसे देऊन अगर निवडणूक लढवल्या जातात, तरी निवडणूक आयोगाकडे जावं, तक्रार द्यावी, पुरावा द्यावा. अगर सत्य आढळलं त्याच्या वेळी दखल घेतली जाईल आणि कारवाई होईल ना.
संजय राऊतांनी एक व्हिडिओ पण ट्विट केलाय एकनाथ शिंदे.
हो, तर माझं एवढंच म्हणणं आहे, त्या बाग्यांमध्ये काय आहे ते पण तपासलं जावं.
नुसतं ट्विट करून आरोप खरे होत आहेत का? माझं असं म्हणणं आहे, ट्विट करून आरोप खरे होत असतील तर आपण सगळेजण एक दुसऱ्याबद्दल ट्विट करत राहू ना. राजकीय आरोप ह्या निवडणुकीच्या काळात होणं भाग आहे, पण पुरावे सकट अगर आपण बोललो तो निश्चित पद्धतीने त्या आरोपाला काय अर्थ राहतो ना. म्हणजे तुम्ही एक बाजूने अगर विचार करा, लोकसभेमध्ये इथे उबाठा आणि महाविकास आघाडीवाले हरले, त्यांनी लगेच धनशक्तीचा विजय झाला. विधानसभेला हरले तर धनशक्तीचा विजय झाला. पण 2014ला जेव्हा ते जिंकले तेव्हा आम्ही धनशक्तीचं बोललो का? आम्ही तेव्हा पराजित झालो ना, लोकांनी आम्हाला नाकारलं, आमच्या आमच्या चुका दाखवून दिल्या, आम्हाला घरी बसवलं, आम्हाला 10 वर्ष लागली परत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांचा विकास जिंकण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं आपण अतिशय खेळीमेळी वातावरणामध्ये स्पोर्ट्समॅनशिप ज्याला म्हणतो, तुम्ही जेव्हा, आणि त्याच्याही पलीकडे महत्वाचं, आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदारांचा अपमान का करतोय? का करतोय? आरोप करताय तुम्ही त्यांच्या, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का सगळे विकलेले आहेत? माझ्या जिल्ह्याच्या जनतेचा तुम्ही असा अपमान करणार आहात का? ते आम्ही नाही सहन करणार. आमच्या जिल्ह्याची जनता सुज्ञ आहे. आमच्या जिल्ह्याची जनता कधी त्यांनी 14ला याच उबाठा आणि याच महाविकास आघाडीवाल्यांना संधी दिली होती ना, दिली होती, तेव्हा का नाही जे जिल्ह्यातले मतदार चुकीचे वाटले? 2 वेळा विनायक राऊतांना निवडून दिलं, का तेव्हा वाटले नाही की हे विकले गेलेले आहेत? जेव्हा राणे साहेबांना निवडून दिलं, जेव्हा भारतीय जनता पक्षाला निवडून दिलं, तेव्हा तुम्हाला धनशक्ती आठवते. हे नैतिक दृष्टिकोनातून चुकीचं आहे ना. मला असं वाटतं की तुम्ही आमच्या जिल्ह्याच्या जनतेचा अपमान कोणी करू नये, मतदारांचा अपमान कोणी करू नये, हा मताचा मी आहे. आणि तुमच्याकडे पुरावे आहेत ना, जावा निवडणूक आयोगाकडे द्या आणि मोकळे व्हा, ते तक्रारी स्वीकारतील आणि योग्य ती कारवाई करतील.